भारतीय रिझर्व्ह बँक भारतातील आर्थिक धोरणांची धुरा सांभाळणारी एक सर्वोच्च संस्था पण तुम्हाला माहिती आहे का या बँकेच्या स्थापनेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मोलाचं योगदान आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी स्थापन झाली पण तिच्या स्थापनेचा इतिहास शतकभर मागे जातो ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी जेव्हा भारतात आली तेव्हापासूनच एक मजबूत आर्थिक व्यवस्था आणि केंद्रीय बँक असावी असा विचार सुरू झाला अठराशे मध्ये बँक ऑफ बेंगाल अठराशे चाळीस मध्ये बँक ऑफ बॉम्बे आणि अठराशे त्रेचाळीस मध्ये बँक ऑफ मद्रास या तीन बँका स्थापन झाल्या त्या बँकांना स्वतःच चलन छापण्याचा अधिकार होता बँका मिळून प्रेसिडेन्सी बँक नावाने ओळखल्या जाऊ लागल्या अठराशे नंतर ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता संपली आणि ब्रिटिश सरकारने भारतातील कारभार आपल्या हाती घेतला अठराशे एकसष्ट मध्ये पेपरकरन्सी ऍक्ट पास झाला आणि सर्व चलन निर्मितीचे अधिकार सरकारकडे गेले पहिल्या महायुद्धानंतर चलनांचं मूल्य अस्थिर झालं एकोणीसशे पंचवीस मध्ये ब्रिटिश सरकारनं हिल्टन यंग कमिशन भारतात पाठवलं त्याच दरम्यान लंडन मध्ये शिकणारे एक तेजस्वी भारतीय हो। म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा याच चर्चेत प्रवेश झाला एकोणीसशे तेवीस मध्ये त्यांनी द प्रॉब्लेम ऑफ द रुपी हा प्रबंध लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये सादर केला हाच प्रबंध पुढे एक ग्रंथ म्हणून प्रकाशित झाला आणि तो भारताच्या आर्थिक भविष्यासाठी क्रांतिकारक ठरला या पुस्तकात बाबासाहेबांनी सुवर्ण विनिमय पद्धतीवर तीव्र टीका केली होती केन सारख्या जागतिक अर्थतज्ञांनाही त्यांनी आव्हान दिलं हिल्टन यंग कमिशन जेव्हा भारतात आलं तेव्हा त्यांनी बाबासाहेबांना साक्षीसाठी बोलावलं बाबासाहेबांनी साक्ष दिली ती आजही ऐतिहासिक मानली जाते त्यांनी स्पष्ट सांगितलं सुवर्ण विनिमय पद्धती भारतासाठी अपयशी ठरेल आणि चलनावर नियंत्रण ठेवण्यासाठी एक स्वतंत्र केंद्रीय बँक आवश्यक आहे एकोणीसशे सव्वीस मध्ये कमिशनने अंतिम अहवाल दिला आणि रिझर्व्ह बँकच्या स्थापनेची शिफारस केली एकोणीसशे मध्ये पहिलं विधेयक सादर झालं एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये सुधारित विधेयक पुढे आलं एकोणीसशे तीस मध्ये गोलमेज परिषदांमध्ये आर्थिक सुधारणा चर्चेत आल्या आणि अखेर एकोणीसशे पस्तीस मध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया अस्तित्वात आली आज रिझर्व्ह बँक ही भारताच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे पण तिच्या पायाभरणीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गाढे ज्ञान ठाम मत आणि तळमळीची भूमिका होती त्यांनी केवळ संविधानकारक म्हणून नव्हे तर एक दूरदृष्टी असलेला अर्थतज्ञ म्हणून ही जबाबदारी पार पाडली आजही ही संस्था भारताच्या संपूर्ण आर्थिक व्यवस्थेचे नियंत्रण सांभाळते पण या बँकेच्या स्थापनेच्या मागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आर्थिक विचार दूरदृष्टी आणि तांत्रिक साक्ष कारणीभूत ठरेल इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवावे असेच आहे आमचे पेज लाईक करा आणि आमचा युट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा जास्त उमराटी